आधीच विस्कळीत असलेल्या शहर पाणीपुरवठ्याचे वेळापत्रक पुन्हा कोलमडणार आहे. फारोळा येथील जलशुद्धीकरण केंद्राला 700 आणि 1200 मिलीमीटर जलवाहिनीची वायरिंग जोडण्यासाठी शनिवारी MSCBला 6 तासांचा शटडाऊन देण्याचे आदेश मनपाचे प्रशासक जी श्रीकांत यांनी दिले आहेत. त्यामुळे शनिवारी पुन्हा शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत होणार आहे. शहराचा पाणीपुरवठा सुरळीत होण्याची चिन्ह निर्माण झाली होती. मात्र फारोळा येथील जलशुद्धीकरण केंद्राला 700 आणि 1200 मिमी जलवाहिनीची वायरिंग जोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळानं 6 तासाचा शटडाऊन देण्याची मागणी मनपा प्रशासक जी श्रीकांत यांच्याकडे केली होती. त्यानुसार महानगरपालिकेनं MSCBला शनिवारी 6 तासांच्या शटडाऊन देण्याचे आदेश प्रशासकांनी दिले, अशी माहिती पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता किरण धांडे यांनी दिली आहे. त्यामुळे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या 700, 900 आणि 1200 मिमी व्यासच्या जलवाहिनीतून होणारी पाणीपुरवठा बंद ठेवला जाणार आहे. दरम्यान महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं फारोळा ते नक्षत्रवाडी दरम्यान 900 मिमी व्यासाची जलवाहिनी नक्षत्रवाडी येथील MBRला जोडण्याचं कामही करणार आहे. त्यासाठी त्यांनाही शटडाऊनचा फायदा होणार आहे.